अभिमन्यू अधिकारी काय करायला याच्यात सुरू झालं. आपण या ठिकाणी एक अधिकारी म्हणून आहात
नाही सर, मी अधिकारी नाही. <laughs> हां, प्रमुख आहे मी.
किंवा कर्मचाऱ्याचे आहेत, आपल्याला माहित आहे का काय झालं नांदेडमध्ये?
काही माहीत नाही.
दगडफेक झालेली आहे. 5 ते 6 गाड्या मी आत्ता इथं पाहिलेल्या आहेत.
बरं.
ते 5 ते 6 गाड्या मध्ये आलेल्या आहेत आणि दगडफेक ड्रायव्हर अक्षरशः जीव मुठीत घेऊन इथं आलेले आहेत.
बरं.
हे आपल्याला माहित आहे का?
कारण सर?
कारण मलाही माहीत नाही, तुम्हालाही माहीत नाही, पण आलेत.
नाही. नाही सर, मला माहीत नाही. त्याच्यासाठी आलो मी. काय ते गडबड झाली म्हणून समजल्यामुळं आलो मी सर. काय?
आता आपण इथं पाहू शकता हे एका संघटनेचे पदाधिकारी आहेत आणि मोरे यांना अजूनही माहीत नाही आणि सगळं काय अचानक घडलेलं आहे. ते पण पळत आलेले आहेत बसस्टँडमध्ये आणि आता चौकशी करतील. हे आपण पाहू शकता या ठिकाणी अनेक बसेस फुटलेल्या आहेत. कर्मचारीच नाही तर प्रत्येक नागरिक या ठिकाणी आपल्या आपल्या गावाकडे जाण्यासाठी होता, परंतु जशी दगडफेक झालेली आहे या दगडफेकीनंतर हे लोक आता आपल्या आपल्या गावी जाण्यासाठी जे प्रतीक्षा करत होते, परंतु इथं मजबुरीने इथं थांबलेले आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी अनेक असे लोक आहेत की जे आपल्या गावाकडे जाणार होते, परंतु आता इथं केवळ केवळ आणि केवळ दगडफेक झाली ह्यामुळे या इथं ठिकाण थांबलेले आहेत. जवळजवळ आतापर्यंत या बसस्थानकामध्ये 5 ते 6 गाड्या आलेल्या आहेत आणि त्यांच्या काचा फुटलेल्या आहेत. ड्रायव्हरांनी सांगितलेलं आहे की त्यांनी आपला जीव मुठीत घेऊन ही बस बसस्टँडपर्यंत आणलेली आहे आणि बसस्टँडपासून जवळच असलेले आहे, जवळजवळ अर्धा किलोमीटरच्या पुढे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे. या ठिकाणी जे आज काय मोर्चा निघाला होता त्या मोर्चाच्या लोकांनी काहीतरी दगडफेक केली आणि बसवर दगडफेक केल्यामुळे नुकसान झालं आणि आपला जीव मुठीत घेऊन प्रवासी आणि बस ड्रायव्हर यापर्यंत बसस्टँडपर्यंत आणलं हे महत्त्वाचं आहे. आता या ठिकाणी पाहू शकता आपण की अफरातफरी मचलेली आहे. या ठिकाणी अनेक प्रवासी बस स्थानकामध्ये थांबलेले आहेत, त्यांना माहीतही नाही की नेमकं काय झालेलं आहे. आज सायंकाळी 5:30 ते 6च्या दरम्यानमध्ये जे काही जम्मू काश्मीरमध्ये घटना घडलेली आहे, 8 वर्षीय महिलेवर बलात्कार झाला होता, मुलीवर बलात्कार झाला होता, त्याला न्याय मिळावा म्हणून आज एक नांदेड शहरामध्ये मोर्चा काढण्यात आला होता. हा मोर्चा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत आला होता, परंतु या ठिकाणी आल्यानंतर अचानक दगडफेक झालेली आहे आणि 7 ते 8 बसवर याची दगडफेक झाल्यानंतर नुकसान झालेलं आहे. आणि ही अफवा नाही तर हे जे काही बसस्थानकामध्ये कळाल्यानंतर या बसस्थानकातील प्रमुखांनी बस ही थांबवलेली आहे. यामुळे आता रात्री जे काही नांदेडमधून आपल्या आपल्या गावी जाणारे लोक होते हे आता या नांदेड शहरामध्ये या बसस्थानकामध्ये थांबलेले आहेत आणि त्यांची मजबुरी आहे. अजूनही किती वेळ थांबतील यांना अंदाज नाही. पोलीस प्रशासन अजूनही काय करते माहीत नाही. बसस्थानकामध्ये अजूनही एकही पोलीस कर्मचारी आलेला नाही, यामुळे हे सगळे धास्तावलेले दिसून येत आहेत.
रस्त्यावर होते, गांड फाटायची,
काय झालं?
गांड फाटायला लागली पोलीसवाल्याची.
पोलीसवाल्यांची की प्रवाशांची?
नाही, पोलीसवाल्याची गांड फाटायला लागली.